थेटपणे जाणार आहोत आपण नाशिक या ठिकाणी, कारण नाशिकमध्ये Raj Thackeray दाखल झालेले आहेत. Raj Thackeray यांचा 3 दिवसीय नाशिक दौरा आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेत्यांशी चर्चा करण्यासाठी या दौऱ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरामध्ये राज यांचं जोरदार स्वागत देखील करण्यात आलेलं आहे. मनसेच्या 18व्या वर्धापन दिनानिमित्तानं राज यांचं नाशिकमध्ये आगमन झाल्याचे आपण थेट दृश्य नाशिकमधून पाहतोय. आजपासून 3 दिवस Raj Thackeray हे नाशिक मुक्कामी आहेत. उद्या सकाळी 9 वाजता राज हे काळारामाचं दर्शन देखील त्या ठिकाणी घेणार आहेत. याच संदर्भामध्ये अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत आपले प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी यांच्याकडून. मुकुल, Raj Thackeray नाशिकमध्ये दाखल झालेल्या, पुढच्या दौऱ्याचं नियोजन कसं?
विशाल, मनसेचा 18वा वर्धापन दिन हा नाशिकमध्ये साजरा होत आहे. मनसेच्या स्थापनेनंतर पहिल्यांदाच नाशिकमध्ये वर्धापन दिन साजरा होतोय, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असं उत्साहाचं वातावरण बघायला मिळतंय. आता आपण पाथर्डी फाटा परिसरातील दृश्य बघत आहोत. Raj Thackeray हे गाडीच्या बाहेर आले आणि त्यांनी उपस्थित जे कार्यकर्ते, पदाधिकारी त्यांच्या स्वागतासाठी आलेले होते, त्यांना अभिवादन केलं आणि आता ते पुढच्या प्रवासाला निघालेले आहेत. आजपासून पुढचे 3 दिवस Raj Thackeray नाशिकमध्ये असतील. उद्या सकाळी 9 वाजता काळाराम मंदिरामध्ये जातील, काळारामाचं दर्शन घेतील. त्यानंतर काही पक्षप्रवेश आहेत आणि संघटनात्मक काही बैठका देखील त्यांच्या होणार आहेत. आणि या बैठका झाल्यानंतर 9 तारखेला Raj Thackeray वर्धापन दिनानिमित्त जे उपस्थित राज्यभरातून जे पदाधिकारी कार्यकर्ते येणार आहेत त्यांना संबोधित करतील. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हा वर्धापन दिन साजरा होतोय, त्यामुळे लोकसभा निवडणुकीसंदर्भात Raj Thackeray आपली काय भूमिका मांडणार हे बघणं महत्त्वाचं आहे. मनसे लोकसभा निवडणूक लढणार का, का महायुतीसोबत जाणार का, का एकला चलोची भूमिका कायम राहणार, या संदर्भातला खुलासा हा वर्धापन दिनाच्या भाषणामध्ये होईल. त्यामुळे संपूर्ण राज्यातील सर्व पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना Raj Thackeray यांच्या नाशिक दौऱ्याची उत्सुकता आहे.
नक्कीच धन्यवाद मुकुल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. 3 दिवस नाशिककडे आपल्या ABP माझाच्या टीमचंही लक्ष असेल, त्या ठिकाणचे सगळे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तुर्तास दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद.
ABP majha, उघडा डोळे, बघा नीट.